भांडी घासायला लागलं बघा, काय करायचं, पर्याय नाही हो. आज आहे Day 69. वॉर्मअप करून पुढचं कामकाज हातात घेतलं. सपाट्या मारल्यावर की नाही हात आणि पाय दोन्ही भरून येते. जोर काय दंड आणि छातीवर काम करते. नंतर डिप्स आणि टेक जम्प डिप्स दोन्ही मारलं. आवरून जरा घर आवरायला घेतलं. बेडशीट इकडे तिकडे पसरलेलं ते नीट करून घेतलं. शेक पिऊन का नाही अभ्यासाचं नाटक केलं.
तर घरातली की नाही पोळी, शेंगदाण्याची पोळी तेन पहिला करून गेल्यात, मग त्यामुळे आता तेच खायला पाहिजे, पर्याय नाही. मला आता आवरून की नाही लवकरात लवकर जायला पाहिजे.
रनिंग मारून झाल्यावर की नाही पोलवर गेलो. पोलवर की नाही आपण मारून घेतलं ते पुलअप्स. हँड ग्रीप चेंज करून की नाही दुसरं पुलअप्स मारून घेतलं. मग साईड बाय साईड पुलअप्स मारलं. त्यानंतर न मारलं, काय मारलं, पोलवर रोटेट करून की नाही परत आहे तसं यायचं. त्यानंतर ना पुलअपचं असं बॉडी होल्ड करून मारून घेतलं. मग आपण गेलो डबल बारवर. डबल बारवर डबल बार डिप्स मारून त्यानंतर ॲब्सचा वर्कआउट करून मग आपण घरला गेलो. घरात जाऊन शेक पिऊन घेतलो.